मेळघाटच्या Dharni मुख्यालयात स्थित स्टेट बँक शाखेत बुधवारी दुपारच्या सुमारास बँक प्रशासनाकडून काही महिला आदिवासी ग्राहकांसोबत शिवीगाळ केल्याचे गंभीर आणि संतापजनक प्रकरण समोर आले आहे. या प्रकरणाची माहिती मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांना मिळताच त्यांनी आपले स्वीय सहाय्यक रुपेश भारती यांना बँक शाखेत पाठविले असता Dharni स्टेट बँक शाखा प्रशासनाची रुपेश भारतीकडून चांगलीच क्लास घेण्यात आली. आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्रातील बहुतांश नागरिक निरक्षर तर काही कमी शिक्षित आहेत. अशा Dharni SBI शाखा प्रशासनाकडून शाखेत आलेल्या महिला ग्राहकांसोबत कधी उद्धट भाषेचा वापर तर कधी थेट शिवीगाळ केल्याची अधूनमधून तोंडी तक्रारी समोर आल्या आहेत. असाच एक प्रकार बुधवारी दुपारच्या सुमारास घडला असून ज्यामध्ये बँक शाखेच्या एका अधिकाऱ्याने KYC करिता आलेल्या एका दिव्यांग महिला ग्राहकासोबत अरेरावी करून शिवीगाळ केल्यानंतर समोर आले आहे.
12:30 बजे से खड़ा है लाइन में और मैं थक जाता तो मेरा तबीयत ठीक नहीं तो मैं और बैठ जाता ऐसा। और वो खाना खाने का 2 बज गए तो भाग गया और उसका ही राह देख रहा हम पागल सरी का। दूसरा सर को बोल रहे उसका पड़ोस वाला को, तो नहीं भाई उधर ले, वो दूसरे सर के पास गया तो सर भी उठ के चला गया। फिर हम पागल है क्या? और ये भाई का वो दूसरा पीछे वाला ने कागज पत्र फेंक दिया इसका भी। फिर ऐसा हमको ऐसा सर होना ही नहीं। आप अगर आप लोग नहीं करेंगे ना तो हम मुंबई आप कुछ भी करके इन लोग होना ही नहीं।
हमको तीनों हमको अगर बदल के देंगे ना तो हमको बदल के देंगे तो अच्छा है, नहीं तो नहीं, हमको सर नहीं होना।
मेरा तबीयत हम मुंबई तक पहुंच जाएंगे हम।
हमारा भाई परेशान परेशान हो रहे हैं और वो गर्भवती बाई को लेके आया था उस दिन वापस हो गया।
फिर कल भी एक दिन का नहीं, रोज का है, रोज का इनका नाटक है, रोज का है, वही ना नाटक है इनका।
फिर हमेशा वही नाटक चलता।
नहीं तो आप लोग करके नहीं देंगे तो हम मुंबई सीधा लिख के दूंगा।
हम।
सदर महिला गेल्या काही दिवसांपासून आपल्या दूरच्या खेड्यावरून KYC करिता बँकेत चकरा मारत होती. मात्र बँक प्रशासनाकडून योग्य तो प्रतिसाद मिळत नव्हता. परिणामी शेवटी या प्रकरणाचे रूपांतरण अरेरावी आणि शिवीगाळमध्ये होऊन महिलांना स्टेट बँक शाखा धारणीच्या प्रशासनाच्या महाप्रतापाला सामोरे जावे लागले. याबाबत माहिती आमदार राजकुमार पटेल यांना मिळताच त्यांनी स्वीय सहाय्यक रुपेश भारती यांना बँकेत पाठवून महिलांना सहकार्य करण्याबाबत सांगितले. रुपेश भारती यांनी Dharni स्टेट बँक शाखा गाठून महिलांसोबत घडलेली आपबीती जाणून घेतली व महिलांची आपबीती जाणून घेतल्यानंतर संतप्त झालेल्या रुपेश भारती यांनी बँक प्रशासनाची चांगलीच क्लास घेतली. यापुढे असे चालणार नाही. मेळघाटातील नागरिक हे अधिक प्रमाणात निरक्षर आहे, त्यांना आदरपूर्वक समजून देण्याची गरज आहे. जर असे प्रकरण भविष्यात घडले तर भविष्यात बँक प्रशासनाविरुद्ध कारवाईची मागणी केली जाणार असे त्यांनी सांगितले. तर आमदार राजकुमार पटेल यांनी बँक प्रशासनाला सुधरून जा, माझा इतिहास तुम्हा सर्वांना माहिती आहे, मला माझ्या इतिहासात जाण्यास मजबूर करू नका, असा इशारा देत कडक शब्दात खडसाविले. दुसरीकडे याबाबत Dharni स्टेट बँक शाखेकडून प्रतिक्रिया मागितली असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला.
आज Dharni के एसबीआई बैंक में कुछ महिलाओं के साथ में जो व्यवहार हुआ है वो सरासर बिल्कुल झूठ है, सरासर गलत है वो। यानी हमारे आदिवासी महिला अशिक्षित है, उनके साथ में अगर मान लो एक अधिकारी कर्मचारी जो पढ़े लिखे सुशिक्षित होने के बावजूद भी अगर इस तरह के व्यवहार करते होंगे, अभी तक मैंने बहुत नज़रअंदाज कर दिया। सभी जगहों मैं ये सोचता हूँ कि भाई प्रेम से मैं खुद ही फ़ोन करके बोलता हूँ कि भाई कर ले, इनका काम क्या है। तो मैंने बोला एक व्यक्ति को केवाईसी करने के लिए, आधार कार्ड अपलोड करने के लिए 15-15 दिन अगर मान लो बुलाना पड़ता होगा तो ये दुर्भाग्य मैंने मानो। तो मेरे सभी अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग से मेरी विनती है, मेरा इतिहास आप सबको मालूम है, तो वो इतिहास दोहराने का मौका ना आने दे, भाई इतने मेरे आपसे गुजारिश है।
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, Vidarbha News, Dharni.